नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की अलिबागमध्ये मटका नावाचा जुगार सर्रासपणे चालू, याला अभय कोणाचं? सत्ताधि सत्ताधिकारी विरोधक पोलीस प्रशासन करते काय? मित्रांनो, माझ्याकडे एक माहिती आली, त्या माहितीमध्ये अलिबागमध्ये मटका नावाचा जुगार हा सर्रासपणे चालू आहे आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, मटका नावाचा जुगार हा अवैध धंदा आहे आणि आपल्या भारतामध्येच काय तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्याला मान्यता नाही. आणि अशा पद्धतीने अवैध धंदे जर अलिबागमध्ये जोरदारपणे चालू असतील तर ह्याला विरोध करायला कोणतरी समोर यायला पाहिजे होतं, परंतु अजूनपर्यंत काही तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली नाही आहे. मिला मित्रांनो, त्या संदर्भातली काल मी एक एफ बीवर एक पोस्टसुद्धा टाकलेली आहे की हे जे कोणी धंदे चालवतात, मटका नावाचा जुगाराचा हा तो कोणी धंदा चालवत आहे, अवैध धंदा चालवतात, त्याचे एजंट, त्यांचे ठिकाण आणि त्यांचा मास्टर माइंड कोण आहे, अशा पद्धतीची ती यादी होती. परंतु मी ब्लर करून फक्त अलिबागमधील कुठे कुठे मटका चालतो त्याचं ठिकाणच दाखवलेलं आहे. कारण की हे जे एजंट आहेत यांची नावं तुमच्या समोर मी दाखवणार नाही आहे, तर नावासहित चेहरासुद्धा तुम्हाला दिसायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हा माझा प्रयत्न असणार आहे, त्याच्यावर मी काम करतो. त्याच्यामागे सगळ्यामागे कोण मास्टर माइंड आहे त्याचा चेहरासुद्धा तुम्हाला दिसायला पाहिजे, नुसतं नाव दिसून तुम्हाला फायदा नाही आहे. कारण की तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आपल्या देशामध्ये देशाचे जे सोल्जर असतात, सैनिक असतात, ते देशासाठी परप्रांतीयांकडून, दुश्मनांकडून आपल्याला वाचवण्यासाठी स्वतःच्या छातीवर गोळ्या घेतात. परंतु हे असे काले धंदे करणारे, अवैध धंदे करणारे, जनतेची फसवणूक करून जनतेची लूट करणारे, हेंचा चेहरा तुमच्याकडे यायला पाहिजे, फक्त नावच येता कामा नये. हा माझा प्रामाणिकपणे भविष्यात प्रयत्न असेल आणि त्या दृष्टिकोनातून माझ्याकडं नावांचे, एजंटच्या नावांची आणि मालकाची लिस्ट तर आलेलीच आहे, ती आपल्याला मिळालीच आहे, पण त्या दृष्टिकोनातून आपण त्यांचे फोटोसुद्धा गोळा करण्याचं काम सध्या करत आहोत. मित्रांनो, हा मटका जुगार सर्रासपणे लोक का खेळतात, याला काय कारण आहे हे तुम्हाला पहिल्यांदा सांगणं गरजेची गोष्ट आहे. मित्रांनो, मटका नावाचा प्रकार काय आहे हे तुम्हाला सांगणं गरजेची गोष्ट आहे की मटका हा कशा पद्धतीने खेळला जातो आणि लोक त्याच्याकडे का ओढली जातात, कर्जबाजारी का होतात, का आत्महत्या होतात, हे तुम्हाला कळणं गरजेची गोष्ट आहे. तर मित्रांनो, मटका कशा पद्धतीने, मला मी मटका खेळत नाही त्याच्यामुळं मला त्याच्यामधलं काही नॉलेज नाही आहे, त्याच्यामुळं मी एका जाणकाराकडून मटका हा काय प्रकार असतो हे जाणून घेतलं आणि मटक्यामध्ये एक विशिष्ट दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी जो आकडा लागतो त्याला किती प्रमाणात पैसे मिळतात हे सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा मला दाखवणं गरजेचं ठरेल. तर मित्रांनो, मटक्याचा प्रकार असा आहे की पहिला प्रकार असा आहे की सुट्टा आकडा, समजा दहा आकड्यापैकी एक आकडा आला आणि आपण एक त्याच्यामध्ये फक्त एक आकडा धरला आणि एक रुपयाचा आकडा जर संबंधित व्यक्ती जर खेळला आणि तो आकडा आला तर त्याला शंभर रुपयाला नऊशे रुपये मिळतात. जोडी समजा आली बारा धरली आपण गृहीत, मी तुमच्या स्क्रीनवर दाखवतोय कशा पद्धतीने जनतेची जनतेला प्रलोभनं दिल्या जातात. जोडी जर आली बारा, उदाहरणार्थ आहे सर्व या गोष्टी, तर तुम्हाला शंभर रुपयाला नऊ हजार रुपये मिळतात. पाना सिंगल जर आला दोनशे टू फोर सिक्स आपण पकडला, शंभर रुपयाला जर का पाना तुमचा आला तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळतात. डबल पाना आला टू झिरो झिरो तर शंभर रुपयाला तुम्हाला तीस हजार रुपये मिळतात. ट्रिपल पाना जर आला फोर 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 तर तुम्हाला शंभर रुपयाला साठ हजार मिळतात. चौकडा जर तुम्हाला आला two four six by one म्हणजे एकवीसच्या जोडीमध्ये असं काय असलं तर तर तुम्हाला एक लाख रुपये मिळतात. आणि फोरकत जर तुम्हाला आली two four six by four seven zero तर तुम्हाला दहा लाख रुपये मिळतात. मित्रांनो, अशा पद्धतीची जर प्रलोभनं जनतेला दिली तर जनता निश्चितच त्याच्यामध्ये अडकणार. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्रलोभन देऊन जनतेला फसवणूक केल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे कायद्यामध्ये गुन्ह्यांची नोंद आहे. परंतु अशा असताना हा अवैध धंदा अलिबागमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, तर ह्याला अभय कोणाचा आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की पोलीस प्रशासनाचं हे काम आहे की अशा पद्धतीने जर काही बेकायदेशीर गोष्टी जर काही कुठे घडत असतील, आपल्या हद्दीमध्ये घडत असतील तर त्याला जाच आणवायला पाहिजे, जेणेकरून जनतेची दिशाभूल व्हायला नाही पाहिजे, जनतेची फसवणूक नाही व्हायला पाहिजे. परंतु अशा पद्धतीने लिस्टच्या लिस्ट आणि याद्याच्या याद्या माझ्यासारख्या पत्रकारांना येतात आणि त्या संबंधित व्यक्तीचं नावसुद्धा भविष्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मी समोरच चॅनलच्या माध्यमातून त्याचा चेहरा तुमच्यासमोर आणेन. आणि कुठलाही पत्रकार, कुठलाही सत्ताधारी विरोधक याच्यासाठी आवाज उठवत नाही असं त्यांचं त्या नागरिकांचं म्हणणं होतं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. पत्रकारिता करत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आपल्याला म्हणत असताना अशा पद्धतीने समाजातील जनतेची दिशाभूल करणाऱ्या ज्या अवैध गोष्टी घडत असतील तर त्याच्यावर आवाज उठवणं हे पत्रकाराचं काम असतं. हे मी प्रामाणिकपणे करत असतो, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि ही बाब ज्यावेळेला माझ्यासमोर आली त्यावेळेला निश्चितच मी तुमच्यासमोर हा एक व्हिडिओ घेऊन आलाय आलोय. हा व्हिडिओ संबंधित जे कोणी असतील सत्ताधारी, विरोधक, पोलीस प्रशासन यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांनी जे काही अवैध धंदे चालू आहेत हे तात्काळ बंद करायला पाहिजे आणि जनतेला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. मित्रांनो, मी ही व्हिडिओ बनवण्यामागचा दुसरा एक अतिशय महत्त्वाचे एक किस्सा तुम्हाला सांगतो. माझा एक मित्र आहे, तो मटका खेळतो आणि मटका खेळत असताना मित्रांनो त्याला फक्त दहा हजार पगार आहे आणि या दहा हजार पगारामध्ये मित्रांनो तो कशा पद्धतीने त्याचा खर्च खर्च चालत असेल हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु मटका खेळत असताना त्याला आकडे लागत असल्या कारणाने अशा पद्धतीने एवढे पैसे मिळत असताना तो मटका खेळत गेला. मटका खेळत गेल्याच्या नंतर मित्रांनो कधी त्याला आकडे लागले, कधी त्याला पैसे मिळाले नाही. आणि तुम्हाला मटक्याचा एक मी दुसरा एक प्लॅनिंग सांगतो. हे मटके चालवणारे जे एजंट आहेत ते समोरच्याला क्रेडिट देतात मित्रांनो. म्हणजे हा गेम त्यांनी चार हजार पाच हजाराचा त्याला व्हॉट्सअप करायचा आणि व्हॉट्सअप केल्याच्या नंतर तो त्यांना क्रेडिट नावाच्या स्वरूपामध्ये हा मटका खेळण्याची संधी मिळते. चार हजार पाच हजार रुपयेचा गेम खेळल्याच्या नंतर त्यांच्या अंगावर ते पैसे चढत जातात. दहा हजारचा गेम खेळल्यावर त्यांच्या अंगावर पैसे चढत जातात. आज लागेल उद्या लागेल असं करताना कधी कधी मग आकडे लागतात, कधी पैसे जिंकतात. पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, जुगारामध्ये माणसं आत्महत्या करतात, कर्जबाजारी होतात. आणि नंतर हळूहळू करून मित्रांनो माझ्या त्या मित्रावर तीन लाखाचं कर्ज झालं. आता हे तीन लाखाचं कर्ज दहा हजार रुपये दहा हजार रुपये पगार असलेला माझा मित्र देणार कसा? जर अशा पद्धतीचा मटका अवैध धंदा अलिबागमध्ये चालूच नसता तर तो तीन लाख रुपये कर्जबाजारी झाला नसता. शेवटीला मित्रांनो जे एजंट आहेत त्यांनी पाठपुरावा केल्याच्या नंतर पैशाचा तगादा पाठीमागे त्याच्या लावल्यानंतर त्यांनी त्याचा जो प्रोव्हिडंट फंड पी एफ जो जमा झालेला होता लाख सव्वा लाख रुपये, त्याच्यामधून मित्रांनो ऐंशी हजार रुपये काढून संबंधित जे एजंट आहेत त्यांना दिले. मित्रांनो एवढ्या प्रमाणामध्ये हे पैशाची प्रलोभन दाखवतात, त्याच्यामुळं अशा पद्धतीने हे गरीब माणसांचं किती प्रमाणामध्ये नुकसान होतं. ह्याच्यासाठी मित्रांनो अशा अवैध धंद्याला चाप लावण्यासाठी कायदा आहे आणि कायद्याने त्यांनी त्यांचं जर चांगलं काम केलं तर अशा पद्धतीच्या गोष्टी घडणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो माझ्या समोर असे कितीतरी गोष्टी आहेत, कितीतरी माणसं आहेत जे कर्जबाजारी सध्या ह्या मटक्यामुळे झालेले आहेत. अलिबागमध्ये कुठल्याही प्रकारचा हाताला रोजगार नसताना मटका खेळण्यासाठी आपण पैसे आणायचे कुठून? काही लोक काम करतात, मोलमजुरी करतात, मटका खेळतात आणि ते सुद्धा पैसे जर मटक्यामध्ये सकाळ लावल्यानंतर संध्याकाळी गेले तर त्याची जी काही कुटुंब आहे, त्याचे जे मुलं बालं आहेत, त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं पोट आहे, ते काय करतील हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. मटकेवाले सर्रासपणे श्रीमंत होत चालले, सर्रासपणे जनतेचे लुबाड लुटमार करत आहेत. त्याला चाप घालण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक यांची सुद्धा तेवढीच जिम्मेदारी आहे. कारण का तुम्हाला जनता कशाने निवडून देते की अशा पद्धतीने जर काही आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्या गोष्टी घडत असतील तर त्याच्यावर आवाज उठवून त्या तात्काळ बंद व्हायला पाहिजे, जेणेकरून ज्या स्त्रिया असतील, जे मुलं बालं असतील, त्यांचे जे पतिदेव असतील ते अशा पद्धतीच्या वाईट मार्गाला जाणार नाही आणि त्यांचं कुटुंब चांगलं चालेल. परंतु अलिबाग मतदारसंघामध्ये मित्रांनो, खास करून अलिबागमध्ये कुठेही असा सत्ताधारी विरोधक आवाज उठवत नाहीये. तर मित्रांनो एक छोटासा माझा व्हिडिओ मी बनवणार होतो, आज मी सांगितलेलं होतो तुम्हाला की अशा पद्धतीचा मी एक छोटासा व्हिडिओ बनवून अकरा वाजता अपलोड करणार आहे आणि आता मी सध्या एडिटिंगचं वगैरे काम करून तो अकरा वाजता तुमच्यापर्यंत पोहोचवीन. माझी विनंती असेल पोलीस प्रशासनाला, विरोधक आणि सत्ताधाऱ्यांना की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घालून हे अलिबागमध्ये चाललेला मटका नावाचा जुगार, सर्रासपणे चाललेला मटका नावाचा जुगार तुम्ही बंद करावा मित्रांनो. आणि मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल मी ज्यावेळेला एफ बी पोस्ट केली त्याच्यानंतर काही, मी त्यांची नावं नाही टाकत, काही लोकांनी मला सांगितलं दादा आमचं इथे पण चालू आहे, तिथे सुद्धा चालू आहे, इथे सुद्धा चालू आहे. तर अशा पद्धतीचा मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला, जेणेकरून अलिबागमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला पण कळायला पाहिजे आणि त्यांच्याकडे कशा पद्धतीने दुर्लक्षित केलं जातं, ह्याच्या पाठीमागं मास्टर माइंड कोण आहे, त्याला अभय कोणाचा आहे, हे येणाऱ्या कार्यकालामध्ये <clears throat> आपण शोधण्याचा प्रयत्न करू. <clears throat> जास्त मला सांगण्याची काही आवश्यकता वाटत नाही मित्रांनो, इथेच थांबतो. जर का म्हणून असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.